नमस्कार, काशिनाथ नखाते, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी असंघटित कामगार विभाग, महाराष्ट्र राज्य, शरदचंद्र पवार. सर्वप्रथम आपणा सर्वांना गणेशोत्सवानिमित्त मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्यातील संघटित आणि असंघटित कामगारांच्या प्रश्नांकडे अनेक वेळा आम्ही त्यांचं लक्ष वेधू इच्छितो, परंतु महाराष्ट्र राज्यातील असंघटित आणि संघटित कामगारांना किमान आणि समान वेतन मिळत नाही, ते मिळालं पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील घरेलू कामगार असेल, फेरीवाला असेल, रिक्षा चालक असेल आणि अशा तमाम असंघटित कामगारांसाठी महाराष्ट्र राज्यातील सरकारने तेहतीस आभासी महामंडळांची घोषणा केली. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यातील कामगारांना, श्रमिकांना हे सरकार आभासी दिसते, सरकाराचं अस्तित्व महाराष्ट्र राज्यामध्ये दिसत नाही, तशाच प्रकारचे तेहतीस महामंडळे जाहीर केली. त्याला कुठल्याही प्रकारचा निधी नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा अनुदान नाही आणि केवळ कागदोपत्री घोडे नाचवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. अनेक वेळा अनेक कामगारांचे अपघाती मृत्यू होतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. महाराष्ट्र राज्यातील नव्हे तर देशभरातील अनेक कष्टकऱ्यांच्या संघटनांनी, कामगारांच्या संघटनांनी आणि त्यांच्या प्राणांच्या आहुती देऊन चव्वेचाळीस कायदे मिळवले. हे कायदे नष्ट करून कोरोनासारख्या भयानक परिस्थितीमधून जात असताना हे कायदे नष्ट केले आणि चार श्रमसंहिता आणल्या. या श्रमसंहिताच्या माध्यमातून परमनंट असलेला कामगार आता टेम्पररी झालेला आहे, हायर अँड फायर सिस्टीम झालेला आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीसाठीच कामगारांना घेतलं जातं. हे अत्यंत भयानक आहे. महाराष्ट्र राज्यातील कामगारांना हाताला काम मिळत नाही, मिळालं तरी ते टिकत नाही आणि त्यांना किमान आणि समान वेतन मिळत नाही. एखाद्या कंपनीमध्ये अधिकारी त्या कामगार कायद्याच्या अंमलबजावणीबाबत विचारण्यासाठी गेला असता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारच्या पुढाऱ्यांचे त्या कंपनीला फोन जातात, कामगार मेला तरी चालेल, हात पाय तुटला तरी चालेल, पण कंपनीच्या मालकाला त्रास द्यायचा नाही. अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केलेली आहे. आम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून लोकसभेला महाराष्ट्र राज्यातील कामगारावरती, कष्टकऱ्यावरती कसा अन्याय केलेला आहे अशी सुमारे एक लाख पत्रके वाटून कामगारामध्ये जनजागृती केली. मी कामगारांना त्या लाख लाख सलाम देईल, त्यांना त्यांचे आभार मानेल की लोकसभेला महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकारच्या विरोधामध्ये कामगार जागा झाला आणि त्यांनी मतदान केलं. विधानसभेला तो करेल, कारण त्यांच्यावरती खूप अन्याय झालेला आहे. त्यांचा झालेला अन्याय पुढच्या कालावधी महाविकास आघाडीच्या माध्यमातून दूर होईल आणि कामगार कायदे टिकवण्यासाठी, कामगाराचा न्याय हक्क मिळवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पुढच्या कालावधीमध्ये जे जे कामगारावरती अन्याय होतील त्यांच्या न्याय हक्काची लढाई आमची अविरत प्रयत्नशील सुरू राहील.